पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरुजोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. अध्याय क्रमांक पंधरा, ओळी क्रमांक दोनशे शहाऐंशी. निकवड्या निष्ठुरा उबगीजे जेवी सोयरा तशी नागवती विकरा विटाळूजे फळली केळी उन्मुळे तशी आत्मला लाभे प्रबळे तयाच क्रिया ढाळे ढाळे गळती आहे आगी लागल्या रुखी देखुनी सैरा पळती पक्षी तसे सांडिले अशेखी विकल्पी जे ऐके सकळ दोषत्रणे अंकुरिती जे मेदिने ते भेदबुद्धीची कहाणी नाही जया ते सूर्योदया सरीसी रात्री पळून जाय अपैसी गेली देह अहंता तैसी अविद्ये सवे पै आयुष्यहीना जीवाते शरीर सांडी जेवी ओवचिते ते दुसरे द्वैते सांडले जे लोहाचे सांकडे परिसा न जोडे अंधारू रवी जैसा द्वैतबुद्धीचा तैसा सदा सुकाळ जया अगा सुख दुःखा खारे द्वंदे देहे जे गोचरे ते जया का समोरे होतीची ना स्वप्नी राजका मरण नोय हर्ष शोकांसी कारण उपवडलिया जाना जिया परी तसे सुख दुःख रूपे द्विंदे जे पुण्य पापी न घेपती सर्पे गरुड जैसी आणि आत्मन वर्ग नीर जाणून आत्मरसाचे क्षीर सरताती जे स विचार राजहंसू जैसा वर्षाने भूतळी आपला रसो अंशुमाळे मावता आणि रश्मी जाळे बिंबासीची तशी आत्मभ्रांतीसाठी वस्तू विखरली बारा वाटी ते एकवटी ज्ञानदृष्टी अखंड जे ते मौन आत्मयाचा निर्धार विवेको जयांचा बुडाला उगंगेचा सिंधू माझी जैसा पै आगवेची आपलेपणे नुरचे जया अभिलाषणे जसे येथून पारा जाणे आकाश नाही जसा अग्नीचा डोंगरू निघे कोणी बीज अंकरू जसा मने जया विकारो उदेजेना जसा काढल्या मंदरा चळू नाही क्षराब्धी निश्चय चळू तसा नुरे जाया चळू कामोर्मीचा चंद्रमाकळी धाला न दिसे कोणी अंगी ओसावला तेवी अपेक्षेचा अवखळा न पडे जया. हे किती बोलू असांगडे जेवी परमाणू नुरे वायू पुढे तसे विषयांचे नावडे नावांची जया. एवं जे कोणी ऐसे केले ज्ञाना श्रुताशे ते तेथ मिळते जैसे हेमी हेम तेथ म्हणजे कवने ठाई इसे पुसजी काही तरी ते भेद गा नाही वेचू जया. दृश्यपणे देखिजे का ज्ञेयत्वे जाणिजे अमुक ऐसे म्हणिजे ते जे नव्हे.
न तद्भासयते सूर्यो न शशांको न पावकः यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम. पै दीपाच्या बंबाळे का चंद्रहन जे उजळे हे काय बोलो अंशुमाळे प्रकाशिजे. ते आगवीची दिसणे जया ते का न देखणे विश्व भासतेसे जेणे लपालेने. जसे शिंपी पण हारपे तव तव खरे होय रूपे का दोरी लोपता सापे फार होईजे. तै चंद्र सूर्य आदी थोरे ये तेजे जे फारे ते जयाचे आधारे प्रकाशती. ते वस्तू की तेजो राशी सर्वतोभूतात्मक सरिसी चंद्र सूर्याच्या मानसी प्रकाशिजे. म्हणून चंद्र सूर्य कडवसा प्रति वस्तूच्या प्रकाशा या लागी तेज जे तेजसा ते वस्तूंचे अंग. आणि जयाच्या प्रकाशी जग हारपे चंद्र केसी सचंद्र नक्षत्रे जैसी दिनोदयी. नातरी प्रभू दलिये वेळे ती स्वप्नीची डिंडिमा मावळे का अनुरेची सांजवेळे मृगतृष्णिका. तैसा जे वस्तूच्या ठाये कोणीच का आभासू नाही ते माझे निजधाम पाहे पाटाचे गा. पुरती जे तेथ गेले ते न घेतीचे मागवती पाऊले महोदधी का मिनले स्तोत्र जैसे. का लवणाची कुंजरे सुदलिया लवणसागरे होयची ना माघारी परती जैसी. नाना गेलिया अंतराळा न येतीचे वाहनी ज्वाळा नाही तप्त लोहावनी जाळा निघणे जेवे. ते माझे एकवट जे झाले ज्ञानी चोखट त्या पुनर्वृत्तीची वाट मोडली गा. तेथ प्रज्ञा पृथ्वीचा रावो पार्थू म्हणे जे जी पसावो परिविनंती करी देवो चित्त देतो. तरी देवीसी स्वयं एक होती मग मागवते जे न येती ते देवीसी भिन्न आथी की अभिन्न ये. जरी भिन्नची अनादि सिद्ध तरी न येती हे असंबद्ध. जे फुला गेले षटपद ते फुलेंची होती पा. पैलक्षावनी अनारिसे मानलक्षी शिवनी जैसे मागवते पडते तैसे येतीची ते. ना तरी तुची ते स्वभावे तरी कोणे कोणासी मिळावे आपण यासी आपण पावे शस्त्र केवी. म्हणून तुझसी अभिन्ना जीवा तुझ्या संयोग वियोगु देवा न ये बोलवयवा शरीरेसी. आणि जे सदा वेगळे तुझसी तया मिळणे नाही कोण दिवशी. मा येती न येती हे कायसी वायबुद्धी तरी कोणा गा तू ते पाहुणे येती मागवते. हे विश्वतो मुखा माते बुझावी जी. हे आक्षेपी अर्जुनाच्या तो शिरोमणी सर्व ज्ञानाचा तोशाला बोध शिष्याचा देखुनिया. मग म्हणे गा महामती माते पाहुनी नाही येती पुरती ते भिन्ना भिन्न रीती आहाती दोन्ही. जैवेक खोले पाहिजे तरी मी तिची ते सहजे ना चवाहाच तरी तुझे एसी गमते. जसे पानियावरी वेगळं तळपता दिसी कल्लोळ एरवी तरी निखिळ पाणीची ते. का सुवर्णा होणी आणे लेणी गमती भिन्ने मग पाहिजे तव सोने अग अवघेची ते. ते ज्ञानाचे दिठे मसी अभिन्नची ते किरीटे एर भिन्न पण ते उठे अज्ञानस्तव. आणि साचुका रेणे वस्तू विचारे कैचे मज एकसी दुसरे जे भिन्नाभिन्न व्यवहारे उमसी जेल आगवीची आकासुनी पोटे बिंबची जै आते खोटे तै प्रतिबिंबके उठे के रश्मीशी रे का कल्पांतीच्या पानिया काय होत बरी धनंजया म्हणून कंची अंश अविक्रिया एकामज परी ओघाचिनी मिळे पाणी उजू परी वाकुडे झाले रवी तुझे पण आले तोय बघे विम चोपडे की वाटोळे हे ऐसे कैसे आहे मिळे परी गटमटे वेटाळे तैसे याधी हा गा निद्रेचिनी आधारे काय केले जगन बरे स्वप्नांचेनी जयवतरे रायपणे कामिन लेणी किडाळे वाणी भेदासी ये सोळे तसा सोमाय वेटाळे शुद्ध जैमी तय ज्ञान एक रूढे तेने कोहम विकल्पाचे मांडे मग विवरणी कीजे पुढे देहो मी ऐसे. मम वंशो जीवलोके जीवभूतः सनातनः मनषष्ठांद्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षते. ऐसे शरीराची एवढे जे आत्मज्ञान वेगळे पडे ते माझा अंशु आवडे थोडपणे. समुद्रका वायुवशे तरंगाकार उल्लसे तो समुद्रांशु ऐसा दिसे सानिया जेवी ते जडा ते जीवविता देहंता उपजविता मी जाऊ गमे पंडुसता जीवलोके पै जीवाचिया बोधा गोचरो जो हा दांदा तो जीवलोकदा अभिप्रावो अगा उपजने निमने हे साजची जे का मानणे तो जीवलोक मी म्हणे संसारू हन. एवंविधी जीवलोके तो मातेसा अवलोके जैसा चंद्रुका उदके उदकातीत पै काश्मीराचा रवा कुंकुमावरी पांडवा आणि आगमे लोहिवा तो तरी नव्हे तसे अनादिपण न मोडे माझे अक्रियत्व न खंडे परिकर्ता भोक्ता ऐसे आवडे ते जाणगा भ्रांती. किंबहुना आत्मा चोकटू कोणी प्रकृतीशी एकवटू बांधे प्रकृती धर्माचा पाटू आपण पया पै मनादी साई इंद्रे श्रोत्रादी प्रकृती कार्ये ते माझी म्हणून होये व्यापारारूढ. जैसे स्वप्नी परिव्राजे आपण पया आपण कुटुंब होईजे मग त्या धावीजे मोहे सैरा तसा आपल्या विस्मृती आत्मा आपणची प्रकृती सारिका गमोने पुढती तीसीची भजे मनाच्या अर्थी वळघे सर्वांच्या द्वारे निघे मग शब्दाच्या रिघे राणा माझे. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. माऊली, आज आपण अध्याय क्रमांक पंधरा ओळी क्रमांक दोनशे शहाऐंशी ते ओळी क्रमांक तीनशे पंचावन्न पर्यंत पारायण पाहिला आहे. रामकृष्ण हरी.